नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीत खड्डे आणि भ्रष्टाचाराविरोधात शिवसेनेची परिवर्तन पदयात्रा, तर शहरातील रस्ते कामात 114 कोटींचा गैरव्यवहार, बाळ माने यांचा पत्रकार परिषदेत आरोप. वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात वंदे मातरमचं सामूहिक गायन. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीत 64,000 मतदार बजावणार आपला मतदानाचा हक्क. निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांची माहिती. आणि मी माझ्या मुलीसाठी राजीनामा दिला, पक्षापेक्षा मी मोठा नाही, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची प्रतिक्रिया. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी शहरातील खड्डे आणि त्यामागील भ्रष्टाचाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने परिवर्तन पदयात्रेची सुरुवात केली आहे. या पदयात्रेच्या निमित्तानं शिवसेना उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले आहेत. रत्नागिरीतील रस्त्यांची दयनीय अवस्था ही फक्त पावसामुळे नसून सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे निर्माण झालेली आहे, असं त्यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी विशेष करून जी पत्रकार आयोजित केलेली आहे त्यातला प्रमुख विषय आहे रत्नागिरीतल्या रस्त्यांची दुर्दशा. आणि म्हणून मी थोडासा अभ्यास केला. माझा मुलगा मिहीर माने, विराज माने यांच्या सहकार्यानं या सगळ्या रत्नागिरीतल्या रस्त्यांच्या दुर्दशेच्या संदर्भातलं आम्ही संशोधन केलं. कारण असं आहे, प्रतिवर्षी शासनाचे हजारो कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये खर्च होतात आणि दर 6 महिन्यानं रस्ते खराब होतात. परंतु अन्य ठिकाणचे रस्ते हे 5-5, 10-10 वर्ष चांगल्या पद्धतीचे राहतात आणि त्यामुळं रत्नागिरी नगरपालिकेतल्या रस्त्याच्या दुर्दशेचं नेमकं गौड बंगाल काय आहे हा प्रश्न करण्याकरता आम्ही संपूर्ण रत्नागिरी नगर परिषदेमध्ये आम्ही या रस्त्याच्या संदर्भातला माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत एक RTI आम्ही दाखल केला होता. त्याची साधारण पार्श्वभूमी अशी होती की गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे सुमारे 2014 ते 2023 या कालावधीमध्ये रत्नागिरी परिषदेअंतर्गत अनेक रस्त्यांच्या विकास कामं करण्यात आली होती आणि रत्नागिरी शहर हे सुजलाम सुफलाम स्मार्ट सिटी करण्याचा संकल्प काही मंडळींनी या ठिकाणी केल्याची मला माहिती होती. आणि म्हणून माहितीचा अधिकार 2005 अंतर्गत आम्ही नगरपालिकेची माहिती मिळवली. त्याच्यामध्ये ही माहिती मिळाली, आपल्याला सुद्धा आम्ही देऊ. याच्यामध्ये प्रामुख्याने ही जी कामं आहेत त्याचे ठेकेदार आहेत RD Samant and private limited. आणि म्हणून मी या प्रकरणाच्या संदर्भात अधिक माहिती जेव्हा घेतली तेव्हा गेल्या अनेक वर्षामध्ये साधारणपणे या कंपनीला RD Samant and कंपनीला 114,82,84,122 रुपयाच्या रस्त्याच्या विविध कामाच्या निविदा किंवा कंट्रॅक्ट त्यांना मिळाली होती, म्हणजेच टेंडर त्यांना मिळाली होती. यापैकी साधारणपणे जी RTIच्या माध्यमातली जी माहिती आहे ती माहिती अशी की 44 कोटी 69 लाख रुपये अंदाजे रकमेचं डांबर म्हणजे बिटुमिन या कामाची अनियमितता त्याच्यात होती. याचा अर्थ काय, तर अनियमितताचा अर्थ असं, जेव्हा एखादं काम टेंडर मंजूर होतं, त्याला वर्क ऑर्डर मिळते, तो ठेकेदार ते काम करतो, त्यावेळेला त्याची एक प्रोसिजर आहे काम पूर्ण करण्याची आणि त्या क्वालिटी कंट्रोलप्रमाणे जे काही आपलं त्या ठिकाणी DSR असेल, ते जे BOQ त्याचा असेल टेंडरचा, त्याच्यामध्ये विविध गोष्टी शासनानं कायद्यान्वये घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे डांबर वापरलं जातं त्याला आपण इंग्रजीमध्ये बिटुमिन म्हणतो, याची कंपनीकडून आणलेली चलानसुद्धा सबमिट करावी लागतात. आणि जवळजवळ 44,69,27,218 रुपये 48 पैसे इतक्या रकमेच्या बिटुमिनच्या कामाची अनियमितता दिसून आल्याचं या माहिती अधिकारात दिसतंय.
या पदयात्रेच्या निमित्तानं शिवसेना उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले आहेत. रत्नागिरीतील रस्त्यांची दयनीय अवस्था ही फक्त पावसामुळे नसून सत्ताधाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे निर्माण झालेली आहे, असं त्यांनी सांगितलं. बाळ माने यांच्या मते गेल्या 10 वर्षात रत्नागिरी नगर परिषदेने तब्बल 114 कोटी रुपयांची कामं एकाच RD Samant कंपनीला दिली आहेत. या कंपनीत विद्यमान आमदार आणि त्यांची पत्नी या शेअर होल्डर आहेत, असा आरोप त्यांनी केला आहे. माने यांनी पुढे सांगितलं की RTIद्वारे मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 44 कोटी रुपयांच्या कामांसाठी डांबर बिटुमिनचं चलन दिलं गेलेलं नाही आणि जर कामामध्ये डांबरच वापरलं नसेल तर हे रस्ते दर्जाहीन होणारच, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या पत्रकार परिषदेला मिहीर माने आणि विराज माने हे सुद्धा उपस्थित होते.
आणि त्यामुळं प्राप्त नोंदी ज्या काही आम्हाला नगरपालिकेतून मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही कामासाठी बिटुमिन चलन सादर केलेलं नाही असं नगरपालिका म्हणते, आम्ही म्हणत नाही, प्रशासन म्हणतं. चलन पडताळणी न होता बिल मंजूर आणि देयकं दिलेत. म्हणजे एखाद्या ठेकेदारानं जर काम केलेलं असेल तर त्याची चलन आणि सगळी माहितीचं व्हेरिफिकेशन होतं आणि मगच ऑडिटर त्याच्यावर शेरा मारतो आणि जर पैसे उपलब्ध असतील तर त्या ठेकेदाराला कामाच्या ह्याच्यापर्यंत देयक म्हणजे बिल दिलं जातं. तर ती काही पडताळणी झालेली नाही. अनेक रस्ते अत्यल्प कालावधीत खराब अवस्थेत गेले असून निकृष्ट दर्जाचा वापर किंवा बिटुमिनचे प्रमाण अपुरे असल्याची शक्यता यामुळे निर्माण झालेली आहे आणि म्हणून हे रस्ते वारंवार खराब होतात असं आमचं संशोधनांती मत झालेलं आहे. त्यानंतर शासनाचे नियम आणि परिपत्रक आहेत त्यांचंही उल्लंघन या ठिकाणी झालं आहे. PWD Maharashtra शासन एक मॅन्युअल आहे, त्याच्यामध्ये काही गोष्टी घातलेल्या आहेत. कलम खंड 2 अनुसार 603 608चं जे तरतूद आणि कलम आहे ते म्हणतं की बिल मंजुरीपूर्वी बिट्युमिन चलन सादर करणं बंधनकारक आहे. इथं माहितीच्या अधिकारात ते दिसत नाही. अदृश्यरित्या जर दिलं असेल तर आम्हाला काही त्याची कल्पना नाही. दुसरा विषय यातला असा आहे की शासन नियमाचा की 11 मार्च 2015ला एक शासन निर्णय आहे की बिटुमिनचा स्रोत घनता म्हणजे डेन्सिटी व दर्जा तपासणी केली पाहिजे, तीही या ठिकाणी दिसत नाही आहे. तिसरं आहे MORTH म्हणजे मॉर्थ म्हणजे रोडच्या रस्त्याच्या संदर्भातली जी अथॉरिटी आहे त्याची काही स्पेसिफिकेशन्स आहेत रोड आणि ब्रिज वर्कसाठी. 5th 2013 सालचं ते सर्क्युलर आहे. त्याच्यामध्ये पुरवठा चलन आणि दर्जा तपासणी अनिवार्य आहे, ती दर्जा तपासणी न करता बिलं अदा झालेली आहेत. शासनाच्या वित्त विभागाचा एक शासन निर्णय 22 जून 2012चा आहे, त्याच्यामध्ये खर्च अधिकारी दस्तऐवज पडताळण्याची जबाबदारी घेतात म्हणजे ऑडिटर.
तर तेही झालेलं नाही. आणि त्यामुळं अनियमिततेचं स्वरूप असं आहे, बिटुमिन चलन चाचणी अहवालाचा पूर्ण अभाव, अभियांत्रिकी विभागाने आवश्यक पडताळणी न करता बिल प्रमाणित करून ते बिल दिलं गेलं, संभाव्य संगनमत व निधीचा गैरव्यवहार या ठिकाणी झाला आहे. आणि आजच्या माहितीच्या अधिकारानुसार जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 44.69 कोटीच्या सार्वजनिक निधीचा अपव्यय झाल्याची आम्हाला शंका येते या माहिती अधिकाराच्या याच्यानुसार.
रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी तयारी करण्यात आली असून 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. रत्नागिरी शहरातील 64,746 मतदार या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावतील अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्ते. माननीय राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायत यांचा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यानुसार रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक देखील या टप्प्यामध्ये समाविष्ट आहे. तर हा जो कार्यक्रम जो दिनांक 4 नोव्हेंबर रोजी जाहीर केलेला आहे, त्याप्रमाणे ज्या महत्त्वाच्या टप्प्याच्या तारखा आहेत ते मी सांगू इच्छितो. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची सुरुवात ही 10 नोव्हेंबरला आहे आणि नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची अंतिम मुदत ही 17 नोव्हेंबरपर्यंत आहे. जी नॉमिनेशन प्राप्त होतील त्याची छाननी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी आहे आणि छाननी झाल्यानंतर ज्या ठिकाणी अपील झालं नसेल छाननीवर तर त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र नॉमिनेशन उमेदवारी माघारीची मुदत जी आहे ती 21 नोव्हेंबर आहे आणि जिथं अपील आहे तर त्या ठिकाणी जी मुदत जी आहे ती 25 तारखेपर्यंत आहे आणि मतदानाचा दिवस जो आहे तो 2 डिसेंबर 2025 आहे आणि मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. आता रत्नागिरी नगर परिषदेमध्ये एकूण 16 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या आहे 32. एकूण मतदारांची संख्या आहे 64,746. त्यातले पुरुष मतदार आहेत 31,324, महिला मतदार आहेत 33,421 आणि इतर मतदार 1. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये एकूण मतदान केंद्राची संख्या आहे 69. या 69 मतदान केंद्राची जर विगतवारी करायची म्हटली तर एक मतदान केंद्र असलेली एकूण 14 ठिकाणं आहेत. नंतर 2 मतदान केंद्र एकाच ठिकाणी आहेत म्हणजे लोकेशन अशी 14 ठिकाणं आहेत. त्यानंतर 3 मतदान केंद्र एका ठिकाणी असे आहेत अशी 6 ठिकाणं आहेत.
त्यानंतर 4 मतदान केंद्राचे एक ठिकाण आहे, ते म्हणजे गोदुताई जांभेकर महिला विद्यालय. आणि 5 मतदान केंद्राचे एक ठिकाण आहे, ते म्हणजे नगर परिषद शाळा क्रमांक 10 मिरकरवाडा रत्नागिरी. सर्वाधिक मतदार जी संख्या आहे ती 1087 आहे आणि सर्वात कमी मतदार जिथं आहे ती संख्या आहे 803. आता जेव्हापासून निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे तेव्हापासून आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यासाठी नगर परिषदेचे आचारसंहिता पथक हे तयार केलेलं आहे. त्याचबरोबर भरारी पथक, फ्लाइंग स्क्वॉड हे देखील कार्यान्वित असणार आहे. एक नियंत्रण कक्ष देखील इथं सुरू करण्यात आलेले आहे आणि आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी रत्नागिरी नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात सुरू आहे. आणि सगळे जे बोर्ड असतील, बॅनर, होर्डिंग, तर ते सर्व काढून घेण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. आणि त्याचबरोबर यापुढे ज्यांना प्रत्यक्षात नॉमिनेशन सुरू होईल, नॉमिनेशन सुरू झाल्यानंतर किंवा प्रचारासाठी जे बॅनर, होर्डिंग वगैरे लावायचे असतील खाजगी जागेमध्ये, तर त्या जागा मालकांची लेखी संमती देखील आवश्यक आहे आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेची देखील परवानगी आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या परवानग्या वेगवेगळ्या लागणार, त्या मिरवणुका असू देत, त्याचबरोबर सभेसाठी असू देत, तर ते 48 तास अगोदर अर्ज येणे आवश्यक आहे. नगर परिषदेच्या ठिकाणी एक खिडकी सुविधा उपलब्ध असणार आहे, ज्या ठिकाणी या सगळ्या परवानग्या एकाच ठिकाणी मिळतील अशा पद्धतीची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि जे ह्या निवडणुकीसाठी जे मनुष्यबळ लागणार आहे ते आवश्यक मनुष्यबळ, पोलीस बंदोबस्त हा सर्व उपलब्ध आहे. त्यामुळं रत्नागिरी नगर परिषदेची निवडणूक ही अत्यंत शांतता वातावरणात आणि सुरळीतपणे निश्चितपणे पार पडेल.
वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं.
मातरम वंदे मातरम सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी
याप्रसंगी जिल्हाधिकारी मनोज जिंदल, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी अमर पाटील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अजय सूर्यवंशी यांच्यासह विविध शाखेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. रत्नागिरीचे माजी मनसे शहराध्यक्ष अद्वैत कुलकर्णी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. खेड येथे झालेल्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचा झेंडा हातात घेतला. अद्वैत कुलकर्णी यांच्या प्रवेशामुळे रत्नागिरी भाजपला स्थानिक पातळीवर बळकटी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
काल 5 नोव्हेंबरला आम्ही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीत खेडमध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. याआधी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रत्नागिरीचा शहराध्यक्ष होतो आणि शहराध्यक्ष असताना जी काही कामं करण्यासारखी जी पार्टीमध्ये होती, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होती, ती मी पूर्णपणे केलेली आहेत. शहराचे विविध विषयांवरती मी मुद्दे मांडलेले आहेत. विरोधकांच्या अक्षरशः घाम फोडला आहे ज्यावेळी मी पदावरती होतो त्यावेळी. आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय, आता सत्ताधारी पक्षातनं काम करायची संधी मिळते. आता बघू पुढे कशी काय पक्ष संधी देईल तसं काम करत राहील. आता माझा कालच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे, तर मी आज शहराध्यक्षांची बैठक घेईन, तालुकाध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बैठक, त्यांच्याबरोबर चर्चा करेन आणि जे काही मुद्दे शहराच्या दृष्टीने मांडण्यासारखे असतील ते मी पार्टीकडे पहिल्यांदा मांडेन की असं आपल्याला हे करायला पाहिजे. जर त्यांनी सांगितलं तर ते मुद्दे मी नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांकडे किंवा प्रशासनाकडे जाऊन ते मांडण्याचा प्रयत्न करेन.
त्याचा उपयोग कसा करा?
त्याचा उपयोग कसा करा?
कसं आहे, पार्टी, प्रत्येक पार्टीची स्टाईल तुम्ही म्हणालात ती वेगवेगळी असते. मनसेची स्टाईल ही खळखटाकवाली स्टाईल होती, भाजपची स्टाईल ही थोडी वेगळी आहे, शांततेत सगळ्या गोष्टी केल्या जातात, अभ्यासपूर्ण काही गोष्टी केल्या जातात.
तर तिकडचा आक्रमकपणा कधीतरी इकडे कामी येईल. जेव्हा इकडे कधी आंदोलन करायची वेळ येईल किंवा काय येईल तर मी नक्की त्याच्यासाठी प्रयत्न करेन. पण आता सत्ताधारी पक्षात आहे, सत्ताधारी पक्षात आंदोलनाची वेळ कधी येत नाही, पण त्यातून जरी आली तरी जे पार्टी जे सांगेल ते करायची तयारी आहे.
म्हणजे जुळून घेण्याची पूर्ण मानसिकता आहे.
100%. कारण जेव्हा मनसेत होतो तेव्हा पार्टीचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम असायचा. इकडे तोच असेल, शहराध्यक्ष जिल्हाध्यक्ष जे सांगतील, चव्हाण साहेब सांगतील किंवा अन्य इथले कोणी पदाधिकारी जे सांगतील त्याप्रमाणे करणं भाग आहे आम्हाला.
रत्नागिरीतील ज्येष्ठ समाजसेवक आणि बहुजन समाज पार्टी कोकण झोनचे प्रभारी राजेंद्र आयरे यांचं अकस्मात निधन झालं. ते 64 वर्षांचे होते. राजेंद्र आयरे हे विद्यार्थी दशेपासूनच आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते होते. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक काशीराम यांच्या सानिध्यात राहून त्यांनी सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रात कार्याचा ठसा उमटवला होता. स्थानिक पातळीवर अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे आणि समाजहितासाठी लढणारे ते लढवय्ये कार्यकर्ते म्हणून ओळखले जात. त्यांची अंत्ययात्रा परटवणे येथील अशोकनगर येथील त्यांच्या निवासस्थानातून निघाली. यावेळी असंख्य राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक आणि समाजबांधवांनी उपस्थित राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
त्यांच्यावर रत्नागिरीतील भागोजी शेठ कीर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, बहीण आणि 3 भाऊ असा परिवार आहे. भाजपाचे रत्नागिरी जिल्हा दक्षिण विभागाचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे सादर केला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या धामधुमीत सावंत यांनी राजीनामा दिल्यानं रत्नागिरीच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे.
आज आमच्या प्रदेशाध्यक्षांचा दौरा होता संपूर्ण खेडपासून आणि मी त्यांची चिपळूणमध्ये भेट घेतली. खरं तर मी 8 दिवसापूर्वी त्यांच्याकडे विनंती केली होती की मला पदमुक्त करा म्हणून, कारण जी माझी मुलगी आहे शिवानी सावंत माने, तिने बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे मला वाटतं मागणी केली उमेदवारीची नगराध्यक्ष पदाची. आणि अशा वेळी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून अनेक वेळा मला तर पुढे महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायला लागेल आणि तशा वेळी ते राहणं योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. आणि त्यामुळे नैतिकता म्हणून मी पार्टीचा आज जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा माननीय चव्हाण साहेबांकडे दिला.
आपला राजीनामा स्वीकारला का प्रदेश अध्यक्षांनी?
मी राजीनामा दिला, स्वीकारला की नाही मला नाही माहिती.
मग आता राजीनामा दिल्यावर आपण जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत राहणार नाही का?
नाही, राजीनामा आता मी त्यांच्याकडे दिलाय, ते त्याच्यावर निर्णय घेतील त्यांचा. पण मला जे पटलं नाही, मला म्हणजे मनाला की बाबा आपण महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहायचं आणि तिथे आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडनं उमेदवारी मागते, अशा वेळी आपण आपल्या पार्टीमध्ये काय योग्य मेसेज देऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की माझी भूमिका मला ती घ्यायलाच पाहिजे होती.
निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीकडे लक्ष केंद्रित केलं आहे. त्यातच भाजपचे रत्नागिरी जिल्हा दक्षिण विभागाचे अध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे दिला असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी पक्षाचा राजीनामा दिलेला नाही आणि मी सक्रिय सदस्य पण भारतीय जनता पार्टीचाच आहे.
मग तरी युतीचं आता काम करणार ना आपण?
मी काम करणार ना, पण ह्या बैठका ज्या आहेत आता जे युतीच्या जागा वाटपाच्या बैठका होतील किंवा अन्य काही गोष्टी होतील, ते काही सिक्रेट गोष्टी असतात. अशा वेळी पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला बसणं ते योग्य नाही. अर्थात माझ्या प्रदेशाध्यक्षांना माझ्यावर विश्वास होता की पार्टीमध्ये जे काय महायुतीची बैठक जरी झाली तरी राजेश सावंत बाहेर सांगणार नाही, परंतु ते मला योग्य वाटत नाही की आपली मुलगी दुसऱ्या पक्षाकडे उमेदवारी मागते आणि आपण महायुतीच्या बैठकीला बसणं. आणि आज अशी परिस्थिती आहे की महायुती झाली तर लगेच बैठका सुरू होतील, कारण फॉर्म भरण्याची तारीख पण सुरू झाली. आणि त्याच्यामुळे अशा वेळी आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे की बाबा हे आपण करतो हे योग्य नाही.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत खड्डे आणि भ्रष्टाचाराविरोधात शिवसेनेची परिवर्तन पदयात्रा, तर शहरातील रस्ते कामात 114 कोटींचा गैरव्यवहार, बाळ माने यांचा पत्रकार परिषदेत आरोप. वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात वंदे मातरमचं सामूहिक गायन. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीत 64,000 मतदार बजावणार आपला मतदानाचा हक्क. निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज, निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांची माहिती. आणि मी माझ्या मुलीसाठी राजीनामा दिला, पक्षापेक्षा मी मोठा नाही, भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची प्रतिक्रिया. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.